अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस. त्या औरंगजेबानं वढू तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले. आधी त्या औरंगजेबानं शंभूराजांचे डोळे काढले होते. त्यानंतर त्यानं त्यांची जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली. त्यावरती तो मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानं कवी कलश आणि संभाजीराजांना साखळी दंडानं बांधून ठेवलेले होते. ज्यांना काय शिक्षा द्यावी हे त्यानं धर्मगुरूंकडनं विचारलं होतं. त्यात काही ब्राह्मणही होते असे म्हटले जाते. प्रथम कवी कलशचा शिरच्छेद केला गेला. त्यानंतर संभाजीराजांचा देखील शिरच्छेद केला गेला. आपण जिंकलो, आता यापुढे कुणीही आपल्यापुढे असा आवाज उठवू नये म्हणून औरंगजेबानं त्यांचे शिर भाल्याला अडकवून ते पूर्ण गावभर फिरवले. त्यांच्या शरीरामध्ये भुसा भरला आणि त्यांची देखील सर्वत्र धिंड काढण्यात आली. म्हणजेच आता औरंगजेबाला हे सांगायचं होतं की जर कुणी माझ्या विरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तर मी त्याचे काय हाल करतो. त्याला असे वाटत होते की हे सारं पाहिल्यानंतर माझ्या विरोधात जाण्याचं कुणीही पुन्हा धैर्य करणार नाही. त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा केला. त्यानंतर औरंगजेबाच्या आज्ञेवरून त्यांचा तो तुकडे केलेला देह इंद्रायणी भामा भीमाच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत ज्या इंद्रायणी भामा भीमा नदीनं राजांचं शौर्य पाहिलेलं होतं तीच नदी आज ते राजाचे विखुरलेले तुकडे पाहून जणू आक्रोश करत होती. तिचं सर्व पाणी देखील जणू रडत होतं. राजांचं ते शौर्य भरलेलं रक्त आज तिच्या पाण्यामध्ये मिसळलं होतं. इतक्या शूरवीर राजाच्या रक्ताची अंगार देखील इतकी प्रचंड होती की त्यामुळं त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं. राजांचा देह विच्छिन्न अवस्थेमध्ये त्या पाण्यामध्ये पडला होता. औरंगजेबानं सर्वत्र फरमान सोडलं होतं, जर कोणी राजाच्या तुकड्याला जमा करण्याचा अथवा अग्निसंस्कार करण्याचा प्रयत्न केला तर त्याची देखील राजांसारखीच अवस्था केली जाईल. त्यामुळे कुणीही त्या शवाच्या तुकड्याजवळ जायला तयार नव्हते. जो तो स्वतःच्या जीवाला घाबरत होता. स्वतःच्या जीवाला घाबरण्यापेक्षा आपल्यानंतर आपल्या घरच्यांसोबत औरंगजेब काय करेल ही भीती त्यांच्या मनात जास्त होती. रात्रभर संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे तिथे तसेच पाण्यात पडून होते. मनात खूप वाटूनही कोणीही पुढाकार घेत नव्हतं. जो तो औरंगजेबाच्या भीतीनं घरामध्ये दडून बसला होता. पाहता पाहता सकाळ झाली. सूर्यानं आपली सोनेरी किरणे सर्वत्र पसरवली. जणू सृष्टी देखील हेच सांगण्याचा प्रयत्न करत होती की रात्रीच्या काळ्या अंधारात तुम्ही काही करू शकला नाहीत, पण आता ह्या सूर्याच्या तेजानं तरी काही करण्याचं धैर्य करा.
त्या गावात जनाबाई नावाची एक परटीन राहत होती. ती दुसऱ्याचे कपडे धुवून आपला उदरनिर्वाह करत असे. ती गावामध्ये पाटलांच्या घरचे देखील कपडे धुवायचे काम करत असे. त्या दिवशी देखील नेहमीप्रमाणे तिने पाटलाच्या घरून कपडे घेतले आणि नदीवरती कपडे धुण्यासाठी आली. का कुणास ठाऊक, पण आज तिला ते पाणी जरा वेगळंच वाटलं होतं. पण आपल्या शंकेला बाजूला ठेवून तिनं कपडे धुण्यास सुरुवात केली. तेव्हा कपडे धुताना तिच्या हातामध्ये एक आतडं आलं. ते हातात आल्याबरोबर तिला असं वाटलं की हे कुणीतरी मेंढराचं आतडं असावं. ती स्वतःशीच पुटपुटू लागली, माणूस तर आता खूप वंगाळ झाला आहे. जनावरांना खातात आणि आतडे मात्र अशीच पाण्यात सोडून देतात. तिचं हे पुटपुटणं जवळच बसलेला एक मेंढपाळ ऐकत होता. तेव्हा त्यानं तिला सांगितलं, हे आतडे काही मेंढराचे नाहीत, हे आतडे आहेत आपल्या शंभूराजाचं, आपल्या शिवाजी राजाच्या लेकराचं. काल औरंगजेबानं शंभूराजांना मारलं, त्यांच्या देहाचे तुकडे केले आणि ते या नदीकाठी फेकून दिले. खूप हालहाल केलं त्यानं राजाचं. पण हे तुकडे जमा करण्यासाठी कुणी पुढे येत नाही, कारण औरंगजेबानं तसं फरमान सोडलं आहे की जो कोणी हे तुकडे जमा करेल त्याची देखील अशीच अवस्था केली जाईल. हे सारं ऐकून जनाबाईच्या पायाखालची जणू जमीनच सरकली. तिनं ते कपड्यांचे गाठोडं तसंच उचललं आणि पाटलिनीच्या दाराशी जाऊन उभी राहिली. तिचं ते घाबरं रूप पाहून पाटलीन तिला म्हणाली, काय झालं इतकं घाबरायला? एखादं जनावर पाहिलंच की काय? तेव्हा मात्र तिचा हंबरडा फुटला आणि तिनं पाटलिनीला काय झालं ते सांगितलं. ते सारं ऐकून पाटलीन देखील काही वेळासाठी स्तब्ध झाली. दामाजी पाटील काही कामानिमित्त गावाबाहेर गेलेले होते. तेही गावामध्ये आले. लोकांचा त्यांच्याभोवती घोळका जमा झाला. तेव्हा दामाजी पाटील म्हणाले, मलाही शंभूराजांसाठी काहीतरी करण्याची इच्छा आहे, पण औरंगजेबाचं फरमानच असं आहे, जर आपण काही करायला गेलो आणि त्यांना आपला गावच जाळला तर काय करायचं, म्हणून मी गप्प बसलो आहे. दामाजी पाटलांनी असं सांगितल्यावरती सर्वांना काय बोलावं ते समजेना. प्रत्येकजण आपापल्या घरी निघून गेला. हळूहळू संध्याकाळ झाली. जेवण खावण करून लोक झोपायला जात होते, पण झोप तशी कुणाला येत नव्हती. सर्वांच्या डोळ्यासमोर फक्त शंभूराजांचं ते शौर्य दिसत होतं. आज इतका शूरवीर राजा, पण त्याचे तुकडे आपल्या गावाच्या नथीखाली पडावे आणि आपण काहीही करू शकत नाही, ही खंत त्यांच्या मनाला जाणवत होती. जनाबाई मात्र पुन्हा पाटलिनीच्या दारी आली. ती आणि पाटलीन यांनी गावातील बायांना गोळा केलं.
ते आपल्या शंभूराजांच्या शौर्याविषयी गाथा बोलू लागले. आपण काही करू शकत नाही ही हळहळ त्यांच्या बोलण्यातून व्यक्त होत होती. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. त्यांना पाटलिनीनं विचारलं, महाराज आता काय करावं? तेव्हा गोरखनाथ महाराज म्हणाले, आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकराचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. हे असंच नदीकिनारी बाजूला पडलं आहे आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. तुमच्या पूर्वजांची काहीतरी पुण्याई असावी की आज तुम्हाला आपल्या राजासाठी काहीतरी करण्याची वेळ आलेली आहे. गोरखनाथांचं हे बोलणं ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद गणपत महार ऐकत होता. तो लांबूनच म्हणाला, तुमचं सगळ्यांचं म्हणणं खरं आहे. आपल्या शिवाजी राजांनी आपल्या मुलाबाळांवरती, आपल्यावरती, आपल्या मुलखावरती केलेलं उपकार लय आहेत. आज त्यांच्या लेकराचा आतडी कोथडा आपल्या गावाच्या शिवाराबाहेर पडलाय आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसलो आहे. हे आपल्याला काही शोभत नाही. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून पुन्हा सारे गप्प झाले आणि गडी लोक आपापल्या घराकडे वळले. पण जनाबाई पाटलीन, गोविंद यांच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी चालू होतं. आपण आपल्या राजासाठी काहीतरी केलं पाहिजे ही भावना त्यांना शांत बसू देत नव्हती. काय करावं हा विचार करत असतानाच जनाबाई बोलू लागली, जर आपण संभाजी महाराजांचं मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून आपल्याला काय करल? आपला गाव जाळल इतकाच न. आपल्या वाडवडिलांची पुण्याई असल की हे काम करण्यासाठी आज आपण निवडलो गेलो आहे. राजाला अग्नी द्यायचा म्हणजे काही कमी मोठं काम नाहीये. तिच्या ह्या अशा बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये जणू आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का एखादं बेवारस मृत शरीर आपल्याला आपल्या गावाच्या चावडीत किंवा नदी किनारी आढळलं तर त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याच्या आत्म्याला मुक्ती दिली पाहिजे, असं शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. मग हे तर आपले राजे आहेत. तेव्हा गोविंद लांबूनच म्हणाला, इथं तर आपल्या शिवाजी राजाच्या लेकराचं तुकडं नदीकाठी पडलं आहे आणि आपण सगळे नामर्दासारखं बांगड्या घालून इथं गप बसलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहे.
हे ऐकल्यावरती मात्र सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी, आपल्या राजाचं तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळा भोर काळोख पसरला होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकींच्या अंगी मात्र नवीन अग्नी संचारला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीनं बाहेर आले आणि आपल्या पत्नीस म्हणाले, कारभारीनबाई, हे काय चालवलंय? बादशहाच्या लक्षात आलं तर काय होईल हे कळतंय का तुम्हाला? तेव्हा पाटलीन म्हणाली, माझ्या शिवाजीराजाच्या लेकराचं मांस घारी गिधाडांनी खाण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असं गाव अन असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव अन तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागानच वाड्याबाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्यानं बाहेर पडले. त्यांची पावलं नदीच्या दिशेनं झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यात पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागं पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होते. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते. सर्व गावकरी त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजांचे कान, बोटे, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यात राजाचे मांसांचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारातच ते मांसांचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणगोटा आणला, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सर्व तयारी झाली. पण तेव्हा सर्वांना एक प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कुणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील अगदी जवळच होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता. लोकांची कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा राहिलेला गोविंद मात्र पुढे आला.
गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला, ही आमच्या महारांची वतनी जमीन हाय. इथं आमच्या अग्नीत जमिनीमध्ये अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढं जाऊन बादशाच्या लोकांचा संकट आला तर आम्ही कुठंही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आमचा शंभूराजा, हे आम्ही कधीच विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकते म्हणून दामाजी पाटलांनी गावच्या तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभं राहून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वहिनी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा पाडा गोफणीच्या दगडानं. त्यांचे प्राण गेले तरी चालतील, पण राजांच्या अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फरमान देखील दिलं गेलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिलं. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडा धडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळ्या आकाशाला भिडू लागल्या. सगळे गावकरी धडाधडा रडू लागले. स्त्रिया धाय मोकलून रडत होत्या. लोक गुरांसारखे हंबरडा फोडत होते. अर रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठे आलास र लेका, मह्या शिवाच्या लेका, कुठून कुठं आलास र पाखरा, अर शंभूराजा, अर लेकरा, माया राजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. त्यामुळे तांबडे फुटायच्या आधीच राजांची चिता विझवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजेच रायबा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईंचे, राधाबाई पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. दुसऱ्या एका माहितीनुसार असेही सांगितले जाते की काही शिर्के नावाचे लोक होते ज्यांनी महाराजांचे गोणीत भरलेले शरीराचे तुकडे शिवले, म्हणून त्यांचे शिवले असे आडनाव पडले. आणि गोविंद गणपत महार यांनी त्या देहाला आपल्या जागेमध्ये अग्नी दिला. आजही संभाजी महाराजांची समाधी तिथे आहे. त्यांनी पुढाकार घेतला म्हणून आपल्या शंभूराजांचा अग्निसंस्कार झाला, नाहीतर माहीत नाही त्या शूर राजाच्या देहासोबत काय झालं असतं. धन्य ते लोक, धन्य त्यांचे साहस, ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता राजाच्या प्राणा आपल्या प्राणाची आहुती दिली. कारण नंतर फितुरी लोकांमुळे संभाजी राजांना ज्यांनी अग्नी दिला त्यांना देखील औरंगजेबानं जीवे मारलं. जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे.